मल्हारीची वारी, चला आमच्या घरी.
हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून टू ऑल. तर मी संदेश तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे शनिवार आणि आपण चाललेलो आहोत जेजुरीला खंडेरायाच्या दर्शनाला. तर चला तर मग येताना आमच्यासोबत.
तर आता आपण जेजुरीला पोहोचून गेलेलो आहोत आणि आता आपण वरती गड चढायला सुरुवात केलेली आहे. जर तुम्ही पुण्यावरून निघालात तर तुम्हाला नियर अबाउट 1.5 तास जेजुरीला पोहोचायला लागतो. तर आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे जेजुरीला खूपच गर्दी आहे. तर आता जेजुरीला दर्शन झाल्यानंतर आता आपण चाललेलो आहोत आपल्या पुढच्या डेस्टिनेशनवरती, की जे आहे morgaonचा गणपती. morgaon हे ठिकाण जेजुरीवरून नियर अबाउट 18 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आहे आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला जेजुरीवरून अर्धा ते पाऊण तास लागतो.
सो आता आपण इथे पोचून गेलेलो आहोत. नियर अबाउट संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अंधार पण पडलेला आहे. आणि आता इथे आपण मंदिराकडे चाललेलो आहोत. रस्त्यात आपल्याला खूप सारे अशी दुकानंसुद्धा दिसतात जिथे की बाप्पाचं आपल्याला खूप सारं सामान मिळतं.
सो आता आपण आपल्या बाप्पासाठी पूजेचं ताट घेऊन पुढे जाऊया. ॲक्च्युली तर आमचा प्लॅन असा आहे की आज आपण इथेच मुक्काम करणार आहोत, गणपती बाप्पाचे जे भक्त निवास आहेत तिथे, आणि तिथून मग आपण उद्या सकाळी आपल्या पुढच्या डेस्टिनेशनकडे जाणार आहोत. सो ते कुठलं असेल त्यासाठी स्टे ट्यून विथ अस. आज ॲक्च्युली वीकेंड असल्यामुळे आणि वीकेंडसोबतच विनायक चतुर्थीसुद्धा आहे. सो आपल्याला बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी एक खूपच छान योग जुळून आला आहे असं म्हणायला लागेल. त्याचमुळे आपल्याला खूप गर्दीसुद्धा दिसते. सो बघू आता आपल्याला दर्शनाला किती वेळ लागतो आहे. सो आता जस्ट आमचे दर्शन झाले आणि गणपती बाप्पाच्या मंदिराच्या मागेच एक भक्तनिवास आहे. सो तिथे आपल्याला ही रूम मिळालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे 2 बेड आहेत, त्यामुळे 4 लोकांची ऑक्युपन्सी आणि खाली एक बेड ॲडजस्ट करून असे 5 लोक ह्या रूममध्ये आरामात राहू शकतात. इकडे वॉशरूमसुद्धा आहे, ते सुद्धा इवन रूमसुद्धा रादर खूप क्लीन आहे. सो येस, हा आजचा आपला स्टे असणार आहे. सो चला तर मग आता आपण भेटूया उद्या सकाळी. Good night.
Good morning to all. तर आजचा आहे आपला डे सेकंड. सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आता आपण पुन्हा एकदा morgaonच्या बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. तर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल morgaonला, तर तुम्ही जर सपोज आळंदीपासून तुमची जर्नी स्टार्ट करत असाल तर तुम्हाला आळंदीवरून सर्वप्रथम jejuriला यावं लागेल. jejuri आळंदीपासून 65 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि morgaon हे jejuriवरून 18 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आपण काल संध्याकाळी देखील बाप्पाचे दर्शन घेतले होते आणि आता सकाळी सकाळी पुन्हा एकदा दर्शन घ्यायला आलेलो आहोत. तर हा morgaonचा गणपती जो आहे हा अष्टविनायकमधील पहिला गणपती आहे. यालाच मयूर शहरातील असे देखील म्हणतात. तर आता आपण बाप्पाचे दर्शन घेऊया आणि आता आम्ही हा ब्लॉग इथे संपवतो. तर मग भेटूया परत पुढच्या डेस्टिनेशनवरती नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.
Hello everyone, welcome back to the channel. So first day तुम्ही jejuri आणि morgaon तर पाहिलंच असेल आत्तापर्यंत ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली हे जे व्हिडिओ आहेत ते सिरीज होणार होते आणि सेकंड डेला आम्ही चेकआउट केल्यानंतर ॲक्च्युली आमचा पंढरपूर, अक्कलकोट हे सगळं करायचा प्लॅन होता. आम्ही निघालोसुद्धा होतो रूममधनं, बट चंद्रभागेच्या ब्रिजवर ॲक्च्युली पंढरपूरला एक 2 किलोमीटर बाकी असताना आपल्यासोबत काही अनफॉर्च्युनेट घडलं. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकताय, तिथे इमेज टाकली आहे. आपल्या गाडीचा accident झाला होता आणि एक ॲक्च्युली फॉर्च्युनेटली आपल्या कोणालाच गाडीमधलं कोणाला काही झालं नव्हतं, पण गाडी मात्र बऱ्यापैकी डॅमेज झाली होती आणि लकीली ती चालू कंडिशनमध्ये होती. त्यामुळे पुढे प्रवास कंटिन्यू करायचा आमची काही इच्छा नव्हती, बट जस्ट because 2 kilometre राहिलं होतं पंढरपूरला, सो आम्ही तिथपर्यंत गेलो, दर्शन घेतलं आणि तिथूनच रिटर्न झालो. आणि खरं म्हणजे काही काही इच्छाच राहिली नव्हती शूट वगैरे करायची, त्यामुळे आम्ही काही शूट वगैरे केलं नाही इथून पुढचं. जर इथून पुढचे आपले जे राहिलेले जे देवस्थान होते, राईट, ते जर आम्ही इथून पुढे कधी कवर केले तर आम्ही ते तुम्हाला नक्की दाखवू. त्यासाठी sorry and stay tuned with us असंच. So this is the end of the vlog आणि yeah, keep watching us, do stay connected and तुम्ही आत्तापर्यंत खूप खूप सारं प्रेम दिले त्यासाठी thank you so much. असेच कनेक्टेड राहा, आम्ही तुमच्यासाठी असाच नवीन नवीन कंटेंट घेऊन येऊ. सो या ब्लॉगसाठी इतकंच, भेटूया पुढच्या एक्सायटिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या and do subscribe to our channel. अजून पण केलं नसेल तर like, share and subscribe to our channel and see you in next vlog. Bye.